नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण केला आहे गोडा मसाला. त्यामध्ये आपण तीळ आणि खोबऱ्याचा वापर केलेला आहे, त्यामुळं त्यातल्या इतर मसाल्यांचा उग्रपणा कमी होतो. हा मसाला आपण कटाची आमटी, चिंचगुळाची आमटी, मसाले भात, अगदी आपण चकोल्याला वरण करतो त्या वरणात सुद्धा वापरू शकतो. बघा, तुम्ही हा नक्की करून बघा, तो तुम्हाला आवडणारच. तुम्ही जर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. आता हा मसाला आपण कसा केला, त्यासाठी आपण काय काय साहित्य वापरलं ते बघूया. आता ह्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. हे मेजरमेंट कप आहे, त्या कपानं हे दोन पाऊण वाट्या भरलेल्या आहेत. हे म्हणजे वजनी म्हणाल तर हे आता शंभर ग्रॅम धने घेतलेले आहेत. ही हिंगपूड आहे, ही दीड टीस्पून आहे, म्हणजे वजनी ही पाच ग्रॅम. तीळ आहेत हे दोन टेबलस्पून आहेत, हे वजनी म्हणाल तर हे वीस ग्रॅम घेतलेले आहेत. ही सहा सात तमालपत्राची पानं आहेत. हे दोन टेबलस्पून जिरे म्हणजे वजनी वीस ग्रॅम जिरे घेतलेले आहेत. आणि हे शहाजिरे एक टीस्पून घेतलेले आहेत, म्हणजे वजनी हे पाच ग्रॅम आहेत. धोंडफूल दोन टेबलस्पून घेतलेले आहेत, म्हणजे वजनी हे दोन ग्रॅम आहेत. हे हा बारीक मिठाचा एक चमचा घेतलेला आहे, हा पोहे खायचा. आणि खोबरं हे पाव वाटी घेतलेलं आहे, म्हणजे हे साधारण वीस ग्रॅम खोबरं आहे. आणि ह्या सात ते आठ लवंग आहेत आणि हे तीन इंच दालचिनी आहे. आता हे साहित्य एक एक करून हे आपण भाजून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मी हे खोबरं किसून घेते. धने आपण पहिल्यांदा भाजून घेऊया. ही धन्याबरोबरच आपण तमालपत्र आणि लवंग दालचिनी भाजून घेणार आहे. बघा, आता हे धने भाजत आलेले आहेत आपले. आता त्याच्याबरोबरच हे आपण धोंडफूल टाकून घेऊया, कारण हे जर आपण सेपरेट भाजलं तर ते करपतं, म्हणून ह्याच्याबरोबरच आपण हे गरम करून घ्यायचं आहे. एक मिनिटभर परतून आता हा मसाला मी काढून घेते. आता आपण हे दोन्ही जिरे एकत्र करून भाजायचे आहेत, कारण हे शहा जिरे बारीक असतात त्यामुळे ते पटकन करपतात, म्हणून हे ह्याबरोबरच आपण थोडा वेळ असे गरम करून घ्यायचे आहेत. आता हे तीळ भाजून घेऊया. तीळ नंतर आपण खोबरं पण कोरडंच भाजणार आहे आणि हे दोन्ही वस्तू आपण ह्या बाजूबाजूला ठेवायच्या आहेत. त्या मसाल्यामध्ये आपण हे मिक्स नाही करायचं. हे जर तीळ आणि खोबरं जर मसाल्यात मिसळलं तर आपला मसाला बारीक होत नाही, म्हणून हे तीळ आणि खोबरं मी भाजून हे बाजूला ठेवते.
बघा आता हे खोबरं पण आपलं असं लालसर होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता मी हा गॅस बंद करते आणि हे खोबरं आपण एका वाटीत बाजूला काढून ठेवूया. बघा आता आपला मसाला कसा छान असा थंड झालेला आहे. हे तीळ आणि खोबरं बाजूला काढून ठेवून आपण आता हा मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घेणार आहे. बघा आता मिक्सरला अशी ही आपण फाईन पावडर करून घेतलेली आहे. बघा कशी छान झालेली आहे. नाही झाली जाडी बरडी वाटली तर तुम्ही हे चाळून पण मसाला घेऊ शकताय. आता ह्यामध्ये आपण हे तीळ आणि हे भाजलेलं खोबरं टाकून एकदा आपण बारीक करून घ्यायचं आहे. बघा आता तीळ आणि खोबरं टाकून वाटून घेतल्यानंतर आपण त्यात आता शेवटी टाकणार आहे हा हिंग आणि हे चमचाभर बारीक मीठ. आता एकसारखं मिसळून हे आणखी एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. बघा आता असा हा आपला गोडा मसाला तयार झालेला आहे. आता मी हा सर्व करते.